महाराष्ट्र राज्याचं सरकार स्थापन करताना भाजप असेल व त्याचे इतर मित्र पक्ष असतील, ह्या लोकांच्या माध्यमातून जी आर्थिक खोक्यांची किंवा इतर कोणत्या जे जडणघडण घडली ते महाराष्ट्र राज्यातील जनतेला, सुज्ञ जनतेला ती पचनी पडली नाही. जनतेला निष्ठा शिकवणं, शाहू फुले आंबेडकरांचे विचाराचे वारसा जपा म्हणणारे जर एकंदरीत अशा पद्धतीचं विचित्र चित्र या महाराष्ट्र राज्यामध्ये करत असतील तरी चुकीचं आहे. माजी महापौर सन्मान्य सईताई कराडेने अतिशय चांगलं मार्मिक व मोजक्याच शब्दात शिवाजी पेठेचं विश्लेषण दिलं. तर निष्ठा कशाला म्हणायची? ज्यावेळी कैलासवासी विष्णुपंत इंगवले सर हे हयात असताना नेहमी म्हणायचे की अरे जर माझी अंत्ययात्रा निघाली तर एखाद्या मिनिस्टराची निघणार नाही तितकी लोकांची गर्दी असेल, त्यावेळी तुला तुझ्या बापाची किंमत कळेल. त्यांनी कधीही स्वतःचा पक्ष त्याग केला नाही, पक्षाच्या झेंड्यातून त्यांच्या कैलासवासी ते झाले. सन्मान्य सखाराम बापूजी कराडे, सन्मान्य प्रल्हाद भाऊसाहेब चव्हाण साहेब यांनी देखील काँग्रेस पक्षाचा कधीही त्याग केला नाही. त्यांच्या अंतिम क्षणापर्यंत ते त्याच पक्षाचे कार्यकर्त्यांनी त्याच पक्षाचे प्रमुख म्हणून वावरले. याला म्हणायची निष्ठा. आणि आता निष्ठा एकीकडे राहिले, राजघराणे देखील निष्ठेच्या बाजूने राहिलं आणि आता गद्दारांच्या बरोबर आपली लढाई सुरू झाली. आणि ह्या गद्दारांना गाडण्यासाठी किंवा ह्या गद्दारांना टेचण्यासाठी मला असं वाटत नाही की आपल्या या व्यासपीठाला आपण असं ताकदीनं, जिद्दीनं किंवा समोरच्या व्यक्तींना पटवून देणे इतपत भाषण करण्याची मला आता गरज भासत नाही. कारण कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात जर तुम्ही गेला तर ह्या माजी खासदारांनी किंवा सध्याच्या विद्यमान खासदारांनी काय आपुलकीनं काम केलं. एक थोडक्यात उदाहरण दिलं आता इंगोले सरांचं, खराडे परिवाराचं, बोंद्रे परिवाराचं, चव्हाण परिवाराचं निष्ठा जपणारे कैलासवासी सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी ज्या पद्धतीनं कोल्हापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जिव्हाळा निर्माण केला होता, तेच जिव्हाळा त्यांच्या मुलग्यानं पूर्णपणे पुसून टाकण्याचं काम या जिल्ह्यात केलेलं आहे. त्यांनी कसली निष्ठा जपली नाही. आमच्या पक्षामध्ये काम करताना बंटी साहेब आमच्या पुढे ते भाषण करत होते देवणे दादांच्या, माझ्या आणि संजय बाबांच्या, की जे गेलं ते बेंटेक्स आणि राहिलं ते सोनं. पण आम्हाला माहिती नव्हतं त्यावेळी की बेंटेक्सच आमच्या बरोबर बोलायला आले आणि तेच घेऊन जाणार आहे. ही वस्तुस्थिती त्यावेळी होती. आणि दुसऱ्या दिवशी हे महाशय आमच्यातून निघून गेले. आम्ही एकमेकाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिलो की नेमकं बेंटेक्स कोण होता आणि कोण गेलं काहीच कळणार. ट्वेंटी फोर कॅरेट कशाला म्हणायचं? सोनारच स्वतःचं दुकान म्हणजे आपल्या दुकानातल्या सगळ्या वस्तू घेऊन अगदी बेंटेक्स सहित सोनारच पळून गेला आणि आता आपलं दुकान उघडं पडलेलं आहे. पण नाही म्हटलं, जर आमच्यासारखा व्यक्ती फुटला कोल्हापूर शहरामध्ये आम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. मी खाजगीमध्ये बोलताना आणि भाषणामध्ये देखील एकदा बोललो महाराज की जर माझ्यासारखा सारखा जर व्यक्ती फुटला तर उद्या संध्याकाळी सहा नंतर दररोज माझ्या वडिलांच्या फोटोला मी उदबत्ती लावतो, ती उदबत्ती लावताना देखील माझी नजर समोर जाणार नाही जर यदा कदा मी फुटलो तर. याला म्हणायची निष्ठा. तर अशी निष्ठावान कार्यकर्ते आणि निष्ठावंत पक्ष महाराज आपल्या सोबत आहेत. पुरोगामी तो आपण अतिशय चांगल्या पद्धतीने जपलेला आहे. कोल्हापूर शहराला राजश्री शाहू महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार व फुलेंचे देखील विचार सांगत जपत तुम्ही आजपर्यंत तुमची कारकीर्द घालवली. पण योग्य त्यावेळी योग्य तो निर्णय तुम्ही घेतला. याच महाराष्ट्र राज्याला निष्ठा आणि पुरोगामी तो शिकवण्याची वेळ होती. आणि योगायोग असा की काँग्रेस बरोबर हिंदुत्ववादी पक्ष, म्हणजे ज्या पक्षानं आजपर्यंत हिंदुत्वाचं काम केलं, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या घरामध्ये एका मुस्लिम समाजाच्या युवकाला, वयोवृद्ध नागरिकाला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी नमाज पढण्यासाठी परवानगी दिली होती. त्या पक्षाचं देखील तुमच्या मागं आज पाठबळ पाठबळ योगायोगाने मिळालेलं आहे. म्हणजे पुरोगामी प्लस हिंदुत्व आणि तेही कडवं. आज ज्या पद्धतीनं भाजप सरकार किंवा भाजप पक्ष अतिशय ताकदीनं म्हणतं की राम मंदिर आम्ही बांधलं, अहो राम मंदिर तुम्ही बांधलं नाही, राम मंदिराची संकल्पना बाबरी मशीदचा ढाचा कोसळण्याच्या अगोदर ज्या या महाराष्ट्र राज्यातून पहिली ताकद गेली असेल ती शिवसेनेची आणि ती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची गेली होती. आणि ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. त्यांची संकल्पना होती, त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या करसेवेतून हे महा प्रभू राम श्रीरामांचं मंदिर बांधण्यात आलं. आणि आज योगायोग असा होता योगायोग असा होता की रामनवमी राजश्री शाहू महाराजांच्या काळापासून आपल्या ह्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साजरी होते. प्रभू रामचंद्र कोण होते हे कोल्हापूर जिल्ह्याला भाजपवाल्यांनी सांगण्याची आम्हाला गरज भासत नाही. ह्या सगळ्या गोष्टींची जर शिकवण साठवण आपण ऐकली पुरोगामी तो हिंदुत्व निष्ठा, तर इथून पुढच्या कालावधीमध्ये फक्त मतदानाची वेळ आणि मतदानाचा दिनांक जर आपण पाहिला तर शंभर टक्के आपली सीट विजयी झालेली आहे. फक्त आणि फक्त लीड किती पडणार याकडेच आपण सर्वांनी लक्ष द्यावं. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं भाषणं होतील, भाजपच्या माध्यमातून वरिष्ठ कोणतरी येतील, पण माझी विनंती आहे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना की कोणी ना कोणीतरी चुकीच्या पद्धतीनं चुकीची संकल्पना मांडत असते की महाराजांच्या राजवाड्यातून पुरोगामीतच फक्त पेरलं जातं, तर ते पुरोगामित्व नाही, पुरोगामीचा विचार डोक्यामध्ये ठेवून हिंदुत्व देखील जोपासणारे हे छत्रपती घराणे हे आपण ठास ठासून विरोधकांना सांगितले गेलं पाहिजे. इतकीच आपणाची विनंती करतो.